नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे एका भयंकर घळीची कहाणी. कथेचे मूळ नाव आहे दराक्षी. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. सकाळी साडेपाचच्या दरम्यान फोन खणाणला. हवालदार शिंदे आपल्या अकाळी बाळसं धरलेल्या शरीराला आळोखे पाळोखे देत आपलं भलमोठं पोट सांभाळत लाकडी बाकावरून कसेबसे उठले आणि टेबलाकडे जाऊ लागले. अरे आलो बाबा, काय जगबुडी झाली या की काय, नीट झोपू सुद्धा देत नाहीत, असे स्वतःशीच म्हणत अलिबाबाच्या गुहे एवढं मोठं तोंड करून त्यांनी एक जांभई दिली आणि रिसिव्हर कानाला लावून ते खेकसले. शाळगाव पोलीस स्टेशन, कोण हाय? साहेब, आत्ता लगोलग हितर रायरीत या, मोठं कांड झालंय, पलीकडून आवाज आला. शिंदे अजून सुद्धा डोळे चोळतच होते. हे बघा, काय कंप्लेंट असेल तर इथं स्टेशनात या, मग बघू, असे म्हणत शिंदे रिसिव्हर दूर करतच होते आणि इतक्यात तिकडून फोनवर ओरडणाऱ्या माणसाचे पुसटसे शब्द कानी पडताच कान टवकारत शिंदे जवळजवळ ओरडलेच, अरे काय बोलतोयस, शुद्धीवर आहेस का? त्यांच्या या ओरडण्याने रात्रपाळीला असलेले इतर दोन हवालदार सुद्धा कुतूहलाने शिंदेंजवळ येऊन उभे राहिले. अहो साहेब, खरं सांगतो या, रातीला सहा मुर्द पडल्यात गावात, लगोलग या, ठेवतो फोन, असे म्हणत त्या इस्माने फोन ठेवला. एका छोट्या गावात एका रात्रीत सहा खून. प्रकरण गंभीर होतं. शिंदेंनी पटकन इन्स्पेक्टर कदमांना फोन करून झालेला प्रकार सांगितला. पुढील अर्ध्या तासात inspector Kadam, sub inspector Ansari आणि दिवसाच्या ड्युटीवर असणारे चार हवालदार असा फौजफाटा जमा झाला. स्टेशनमध्ये दोघांना थांबवून कदमसह बाकीचे सहा जण आता भरधाव वेगाने रायरी गावाकडे रवाना झाले. रायरी गाव हे शाळगावापासून जवळजवळ चाळीस किलोमीटर दूर डोंगरांच्या कुशीत वसलेलं एक खेडेगाव. मागील कित्येक वर्षात ह्या गावाचा पोलीस, कोर्ट कचेरी अशा गोष्टींशी दुरून सुद्धा संबंध आला नव्हता.
गावात काहीही तंटे झालेच नाहीत असं मुळीच नाही. जे काही वाद होत ते गावचे पाटील, सरपंच आणि बाकी पंच मिळून गाव पातळीवरच सोडवत असत. एकंदरीत काय तर अतिशय मवाळ आणि पापभिरू असं हे गाव. रिटायरमेंटला आलेले हवालदार शिंदे हे याच तालुक्यातील असल्याने त्यांना या गावाबद्दल माहीत होतं. त्यामुळे या सहा खुनांच्या बातमीने शिंदे भलतेच दचकले होते. रस्ता खराब असल्याने पोलीस गाडी गावात पोचायला जवळजवळ तासभर लागला. गावच्या मुख्य चौकातील पारावर पंधरा वीस गावकरी बसून होते. ते पोलीस येण्याचीच वाट पाहत होते. जीप थांबताच सारी जनता जीप भोवती जमा झाली. त्यात गावचे सरपंच सुद्धा होते. सरपंचांच्या सांगण्यावरून इन्स्पेक्टर कदम आणि त्यांच्या सहकार्यांना सारा प्रकार लक्षात आला. गावात काल रात्री सशस्त्र दरोडा पडला होता. गावातील एक मातब्बर व्यक्ती दीनानाथ इनामदार यांच्या घरी हा दरोडा पडला होता. त्यात त्यांचा, त्यांच्या पत्नीचा तसेच मुलगा, सून आणि नात यांचा निर्घृण खून झाला होता. तसेच त्यांचा एक नोकर सुद्धा मारला गेला होता. दुसरा एक नोकर रात्री घरातून पळून जाण्यास सफल झाल्याने तो वाचला होता. त्या जिवंत वाचलेल्या नोकरानेच गावात बोंब उठवल्याने गावकरी जागे झाले होते. पण तोपर्यंत उशीर झाला होता. गावातल्या बऱ्याच लोकांनी रात्री त्या दरोडेखोरांना अंधारातून जंगलाकडे पळताना पाहिलं होतं. ते सहा सात जण असावेत असा प्रत्यक्षदर्शीचा अंदाज होता, पण यावर एकमत नव्हतं. ते सारे दरोडेखोर तोंडावर कापड गमछा बांधून होते आणि त्यांच्याकडे दुनाळी बंदुका होत्या. ते सारे जंगलाकडे पळताना लोकांनी पाहिलं होतं. ही प्राथमिक माहिती मिळाल्यावर पोलीस टीम आता इनामदारांच्या वाड्याकडे निघाली. वाड्यावर पोचताच कदम यांनी सूचना देत पंचनामा सुरू करण्यास सांगितला. इनामदारांच्या फोनवरून त्यांनी स्वतः तालुक्याच्या सरकारी इस्पितळात फोन केला आणि दोन शववाहिका पाठवण्यास सांगितलं. पुढील दोन तासात पंचनामा उरकून डेड बॉडीज पोस्टमॉर्टमसाठी पाठवून कदम यातून तुर्तास मोकळे झाले. त्यांनी आता सरपंचांना विचारण्यास सुरुवात केली. सरपंच, या गावापुढे जंगलात कोणतं गाव माझ्या तरी ऐकिवात नाहीये, बरोबर ना? कदम म्हणाले. व्हय साहेब, कुठलं गाव न्हाय पुढं, पर एक आदिवासी पाडा हाय. पर ती आदिवासी लोक ह्या गावात येत्यात. ती लोक फार मवाळ हाय ती, असलं आक्रीत करणारी न्हायत ती, सरपंच म्हणाले. हम्म, ते आपण पाहू. त्या पाड्याची वाट दाखवायला मला दोन माणसं पाहिजेत. तुम्ही म्हणता तसं ते लोक यात नसतीलही, पण हे दरोडेखोर तिकडेच पळालेत. त्या पाड्यावर जाऊन लपलेले असू शकतात, कदम म्हणाले.
ते बी खरंच आहे म्हणा, असे म्हणत सरपंच गर्दीकडे वळत म्हणाले, पांडू आणि गणा, तुम्ही दोघं जावा साहेबसनी घेऊन, आम्ही बॉड्या आल्या की त्यांचं पुढलं बघतो. तसे गर्दीतून दोन तरुण पुढे आले. इन्स्पेक्टर कदम यांना हे सर्च ऑपरेशन स्वतः लीड करायचं होतं, कारण झालेला प्रकार फार गंभीर होता. उद्या पेपरात बातमी येणार, वरिष्ठांचे फोन सुरू होणार, त्यामुळे हे प्रकरण लवकरात लवकर निकालात काढणं त्यांना गरजेचं होतं. सब इन्स्पेक्टर अन्सारींकडे वळून कदम म्हणाले, अन्सारी, मी तीन हत्यारबंद हवालदार आणि वायरलेस ऑपरेटर घेऊन जंगलात जातोय. बाकीच्यांना घेऊन तुम्ही चौकीवर जा. गरज पडल्यास आम्ही वायरलेसवर संपर्क करू. ठीक आहे, असे म्हणत बाकीच्यांना घेऊन अन्सारी जीपकडे वळाले. कदम चार जणांना घेऊन त्या दोन तरुणांच्या मागे जाऊ लागले. गावातून निघून जंगलाच्या पायवाटेला लागून त्यांना तासभर उलटला होता. आत आत जात असता जंगल अधिकच गहिरं होत होतं. झाडाझुडपातून जात असता बाजूचे महाकाय वृक्ष एखाद्या राक्षसासारखे भासत होते. ती तरुण गावकरी मुलं मात्र ताड ताड चालत जात होती. पोट सुटलेल्या हवालदारांची मात्र आता दमछाक होऊ लागली होती. पण कदम साहेब सोबत असल्याने तक्रार करण्यास वाव नव्हता. अजून तासभर पायपीट केल्यावर ते आता त्या पाड्यावर पोचले. पंधरा वीस झोपड्यांचा तो छोटासा पाडा होता. पाड्यावर एक दोन म्हातारे, उघडी नागडी पोरं आणि काही बायका दिसत होत्या. गावकरी तरुणांनी केलेल्या चौकशीवरून इतर पाडेकरी शिकारीला गेल्याचं समजलं. कदमांनी साऱ्या उपस्थितांना एकत्र करण्याचा हुकूम सोडला. तसे पुढील पाच मिनिटात हवालदारांनी पाड्यावरील सर्व मुंडकी कदम साहेबांसमोर हजर केली. तसे कदम आता बोलू लागले. हे पहा, शेजारच्या रायरी गावात रात्री एक दरोडा पडलाय आणि ते दरोडेखोर इकडेच पळालेत. आपल्यापैकी कुणीही रात्री त्यांना पाहिलं असल्यास किंवा कुणालाही काहीही माहिती असल्यास आम्हाला सांगा आणि सरकारी कामात मदत करा. कुणीही काही लपवाछपवी केल्यास एकेकाला तुरुंगात डांबेन. आधीच घाबरलेले आदिवासी या धमकीवजा इशाऱ्याने आणखीनच गांगरले. त्यांची ती अवस्था पाहून एक हवालदार म्हणाला, हे बघा, जे काय माहिती असेल ते सांगा, आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही. त्यावर एक म्हातारा म्हणाला, नाही जी, असलं कुणी बी आमच्या पाड्याकडं आलं नाही काल रातीला, तुम्ही कुणाला बी विचारा. त्यावर इतर जनता, व्हय जी, कुणी बी आलं नाही असं म्हणू लागली. आणि इतक्यात पाड्यावरचा एक तेरा चौदा वर्षांचा पोरगा पुटपुटला, दराक्षीच्या घळीकडं तर गेलं नसत्यान ते चोर. त्याच्या या वाक्यावर सारे पाडेकरी त्याच्याकडे खाऊ की गिळू या नजरेने बघू लागले. आपली चूक लक्षात आल्याने तो पोरगा खाजील झाला. इन्स्पेक्टर कदमांनी मात्र त्या पोराची पुटपुट ऐकली होती. ते चढ्या आवाजात विचारू लागले, हे दराक्षीची घळी म्हणजे काय, नीट सांगा. त्यावर रायरी गावातून त्यांच्या सोबत असलेला गणा उद्गारला, साहेब, हिकडं गुहेला घळी म्हणत्यात, हे एखाद्या गुहेचं नाव असल. अच्छा, मग कुठे ती गुहा म्हणजे ती घळी? कदम यांनी विचारलं. पण सारे पाडेकरी मात्र उभ्या उभ्याच कोमात गेल्यासारखे झाले. कुणीही काहीही बोलेना. आता मात्र कदम साहेबांचं पित्त खवळलं होतं आणि ते म्हणाले, बऱ्या बोलानं सांगा, नाहीतर साऱ्यांनाच घेऊन जाईन चौकीवर. सांगा पटकन. त्यांच्या आवाजातली जरब पाहून पाडेकरी थरथर कापू लागले. तसे एक म्हातारा हिम्मत करून पुढे झाला आणि बोलू लागला, साहेब, ती जागा वंगाळ हाय. तिथं जाणं म्हणजे आपल्या मौतीला बोलवण्यासारखं हाय. आम्ही कुणी बी त्या भागात फिरकत नाही. मुळात पाड्यावरल्या दोन चार म्हाताऱ्यांना सोडून कुणाला बी ती घळ कुठं हाय ते बी ठाव नाय. त्याच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करत कदम उद्गारले, हे बघा, जर ती गुहा इतकी आड रानात असेल तर ते हरामखोर तिकडेच गेले असावेत. बाकी तुमच्या या भाकड कथांसाठी आता वेळ नाहीये. कुणीतरी एक जण आम्हाला त्या गुहेकडे घेऊन चला. त्यांचं शेवटचं वाक्य ऐकून पाडेकरी भीतीने मागे सरकले. आया बाया लहान पोरांना जवळ करून रडू लागल्या आणि तो म्हातारा पुन्हा बोलला, साहेब, मी दाखवतो वाट, पर एक शब्द द्या. मी तुम्हाला लांबून ती घळी दावली की तुम्ही मला परत माघारी जाऊ दिशीला आणि पाड्यावरल्या कुणाला बी तुरुंगात नेणार नाहीसा. हाय का कबूल? ठीक आहे, दोन वाजत आलेत, चला लवकर, असे म्हणत कदम घाई करू लागले. रायरी गावातून आलेल्या दोन तरुणांना परत जाण्यास सांगून टीमला इशारा करत कदम त्या म्हाताऱ्यासोबत आता पुन्हा त्या भयानक जंगलात शिरू लागले. घोंगावत येणारा वारा सुद्धा त्या उंच कपारीवर येऊन आदळताच काहीसा अंग चोरून घेत होता. रात्रभर पायपीट करून थकलेले ते सात दरोडेखोर त्या अजस्त्र गुहेच्या तोंडाशी बसून देशी दारूचा आस्वाद घेत होते. पैशांनी आणि सोन्या नाण्यांनी भरलेली दोन गाठोडी त्यांनी मध्यभागी ठेवली होती. मनसोक्त दारू ढोसल्यावर आता त्यांना त्या लुटीच्या वाटण्या करायच्या होत्या. असं गुहेच्या तोंडाशी बसून राहिल्यास कुणीतरी पाहू शकतं हे जाणून ते उठले आणि एकमताने आत गुहेत जाऊ लागले. गुहेच्या तोंडाशी असणारा उजेड आत जाईल तसा धुसर होऊ लागला. सहा जण वेगाने सरकत असले तरी एकाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा वेग कमी होता. त्याच्या पायाच्या पोटरीतून अजूनही रक्तस्राव सुरू होता. ते रक्त सावरताना त्याचे हात सुद्धा रक्ताने माखले होते. हळूहळू आत सरकत ते आता त्या गुहेच्या चांगलेच आत आले. त्यांच्या येण्याने अजिबात वर्दळ नसणाऱ्या त्या गुहेत जणू थरथर जाणवू लागली. वटवाघुळांचा एक मोठा थवा या चाहुलीने दचकून ची ची करत गुहेतून बाहेर पडण्याची धडपड करू लागला.
सुरुवातीला मिट्ट वाटणारा काळोख आता हळूहळू सुसह्य वाटू लागला. ते सारे जण आता खाली बसले आणि त्यांनी दोन्ही गाठोडी सोडली. सात वाटे घालण्यास सुरुवात झाली. प्रत्येक जण खुश होता आणि त्या सात जणांपैकी तो जखमी असणारा माणूस अचानक उठला. त्याला लघुशंका आली होती. पाय जखमी असल्याने गुहेबाहेर न जाता तो आणखी आत जाऊ लागला. अंधाराचा अंदाज घेत तो दहा एक फूट दूर आला आणि अचानक पाय अडखळल्याने तो धपकन पडला. तो दगडांच्या एका ढिगाऱ्यावर पडला होता. खाली पडल्यावर तो वेदनेने आणखीनच विव्हळला. बाकीच्यांनी त्याला काय झालं म्हणून आवाज दिला. तसे त्याने काही नाही, मी ठीक आहे असे म्हणून उत्तर दिलं आणि तो अडखळत उभा राहू लागला. अनावधानाने त्याच्या हातावरील रक्त त्या ढिगाऱ्यावरील दगडांना लागलं. आपली लघुशंका उरकून तो आता परत वळू लागला. पण त्या दगडांच्या ढिगाऱ्यातून उठणारा काळा धूर त्या मिट्ट काळोखात त्याला दिसला नव्हता. आणि अचानक त्या गुहेतील वातावरण काहीसं दमट आणि जीवघेणं होऊ लागलं. त्या मिट्ट काळोखात त्या सैतानी गुहेत ते सात जण साक्षात मृत्यूच्या दाढेत होते आणि लंगडत चालणाऱ्या त्या दरोडेखोरासमोर एक आकृती अचानक उभी राहिली. तसा तो जागीच गोठला. त्या आकृतीला निश्चित असा आकार नव्हता. कुबट वास असणारी ती आकृती आता पुन्हा धुरात परावर्तित झाली आणि सेकंदाच्या दशांश भागात तो काळसर धूर त्या लंगड्या दरोडेखोराच्या नाकातोंडातून आत जाऊ लागला. पुढील काही सेकंदातच त्याच्या डोळ्यातील बुबुळं गायब झाली आणि तोंडावर एक आसुरी हास्य उमटलं. आता त्या इसमाला दुखणाऱ्या पायाची फिकीर नव्हती. आपली नजर जमिनीकडे वळवून तो त्या सहा जणांकडे सरकू लागला. कितीही प्रयत्न केला तरी त्याच्या घशातील गुरगुर कमी होत नव्हती आणि अचानक त्या बसलेल्यांपैकी एक जण मागे अंधारात खेचला गेला. पुढच्या दोन सेकंदात त्याची किंकाळी त्या गुहेत परावर्तित होऊ लागली. बाकी लोकांना काही समजायच्या आत ती गुहा एका भेदक हास्याने गडगडून उठली. पुढील तीनच मिनिटात किंकाळ्यांनी ती गुहा थरारली आणि पुन्हा शांतता आपलं राज्य प्रस्थापित करू लागली. पण ती शांतता आता पूर्वीची खचितच नव्हती. पावलागणीस निबिड होत जाणाऱ्या त्या घनदाट जंगलात एक अनोळखी शिरकाव होत होता. काहीसा भेदरलेला तो आदिवासी म्हातारा अगदी कान टवकारून एक एक पाऊल टाकत सावकाश कानोसा घेत जात होता. त्याचा चेहरा कमालीचा चिंताक्रांत वाटत होता. कसल्याशा अनामिक भीतीने त्याची मती जणू गुंग झाली होती. सोबत चाललेले पोलीस मात्र निर्धास्तपणे चालत असले तरी या पायपिटीने ते सुद्धा थकलेले दिसत होते.
इन्स्पेक्टर कदम मात्र त्या म्हाताऱ्या आदिवासासोबत चालण्याचा प्रयत्न करत होते. जवळजवळ चाळीस मिनिटे पायपीट करत आल्यावर त्यांना समजलं की ते एका भव्य डोंगराच्या पायथ्याशी पोचले आहेत. तिथे पोचताच तो आदिवासी म्हातारा थबकला आणि घाबरतच आपली मान डोंगराच्या दिशेने करू लागला. आपली भिरभिरती नजर एका विशिष्ट ठिकाणी स्थिरावल्यानंतर मात्र तो म्हातारा आणखीनच गर्भगळीत झाला आणि म्हणाला, साहेब, ती बघा, ती काळी कातळ दिसत्या नव कपारीला. तिच्या डाव्या अंगाला जी पोकळी दिसत्या तीच ती घळी हाय. पर मला हितनं जाऊ द्या साहेब. तुम्ही ही पायवाट न सोडता सरळ खाली आलासा की पाड्यावर पोचशीला, असे म्हणत तो म्हातारा चक्क विजेच्या वेगाने आल्या वाटे मागे पळाला सुद्धा. त्याला पळताना पाहून हवालदारांसह कदम सुद्धा काहीसे दचकले आणि मग हसू सुद्धा लागले. दहा मिनिटांची विश्रांती घेऊन झाल्यानंतर कदम यांनी सूचना देण्यास सुरुवात केली. हे पहा, आपल्याला एकत्र न जाता थोड्या थोड्या अंतरावरून चढत चारही बाजूंनी त्या गुहेच्या तोंडाकडे सरकायचंय. आणि हो, मी ऑर्डर दिल्याशिवाय कोणीही फायर ओपन करू नका. आपल्याला शक्यतो त्यांना जिवंत पकडायचंय. आलं लक्षात सगळ्यांना? कदम म्हणाले. तसे हवालदारांनी माना डोलावल्या. थोडे थोडे अंतर ठेवून ते सर्वजण आता त्या गुहेच्या तोंडाकडे सरकू लागले. पुढे पुढे जात असता डोंगराची चढण अधिकच खडी होत आहे असं वाटू लागलं होतं. स्वतःला लपवत ते सर्वजण आता त्या गुहेच्या अगदी तोंडाजवळ जाऊन पोचले. इन्स्पेक्टर कदम बाकीच्या लोकांना इशाऱ्यानेच काही सूचना देत होते आणि एवढ्यात कुणीतरी इसम गुहेतून बाहेर चालत येत गुहेच्या तोंडाशी येऊन उभा राहिला. त्याला पाहता सारे पोलीस सावध झाले. त्याचा अवतार पाहता तो एखादा दरोडेखोर असावा अशी कदम यांच्यासह बाकीच्यांना सुद्धा खात्री पटली. एवढ्या मोठ्या पायपिटीचं चीज झाल्याने ते सारे जण खूप खुश झाले होते. गुहेच्या तोंडाशी उभा असणारा तो दरोडेखोर ज्या विक्षिप्त हालचाली करत बाहेर आला होता तशाच हालचाली करत तो हळूहळू गुहेत जाऊ लागला. हल्ला करण्याची हीच वेळ आहे हे जाणून कदम यांनी सर्वांना इशारा केला आणि क्षणार्धात पोलिसांची तुकडी गुहेच्या तोंडातून त्या अंधाऱ्या गुहेत दाखल झाली. तिथे त्यांच्या स्वागताला ते सात दरोडेखोर जणू ठाण मांडून बसले होते. त्यांची शरीरं अजून तरी मानवी होती, पण बिना बुबुळाचे पांढरे फट्ट डोळे मात्र त्या अंधारात आता चमकताना दिसत होते. आणि पुढील चार एक मिनिटात ती गुहा मानवी किंकाळ्यांनी पुन्हा एकदा दणाणून उठली.
आता सायंकाळचे पाच वाजत आले होते तरी इन्स्पेक्टर कदम यांच्याशी कसलाही संपर्क न झाल्याने सब इन्स्पेक्टर अन्सारी आपला बाकीचा फौजफाटा घेऊन थेट रायरी गावात पोचले. इन्स्पेक्टर कदम आणि टीम अजूनही रायरी गावात परतलेले नाहीयेत हे जाणताच सब इन्स्पेक्टर अन्सारी आणखीनच चिंतित झाले आणि ते एका गावकऱ्यांच्या मदतीने त्या आदिवासी पाड्यावर जायला निघाले. अन्सारी जेव्हा त्या आदिवासी पाड्यावर पोचले तेव्हा मात्र अन्सारी आणि पोलीस टीम यांच्यासह तो आदिवासी पाडासुद्धा जणू कोमात गेल्यासारखा झाला. कारण दुपारी त्या गुहेकडे गेलेले ते पोलीस अजूनसुद्धा परतले नाहीयेत ही गोष्ट त्या पाडेकऱ्यांसाठी नवी नव्हती. त्या गुहेत गेलेले पोलीस अजून परतलेले नाहीत म्हणजे नक्कीच त्यांचा काहीतरी घातपात झाला आहे याची जणू त्या पाडेकऱ्यांना खात्री झाली होती. त्यामुळे इन्स्पेक्टर अन्सारींनी तिकडे जाण्याचा विषय काढताच तो आदिवासी म्हातारा भयंकर चिडला आणि म्हणाला, साहेब, आत्ताच्या आत्ता बंदुकीनं मारून टाका आम्हा समद्यासनी, पण त्या घळीकडे नेऊ नका आणि पाया पडतो तुमच्या, तुम्ही बी जाऊ नका. तुमची जी लोकं दुपारी तिकडं गेली ती आता जित्ती नसतील साहेब, उगी मरण कशाला वडून घेताय अंगावं. त्याच्या बोलण्यात अगतिकता, विनवणी आणि तितकीच भीतीसुद्धा खच्चून भरली होती. त्या म्हाताऱ्याच्या अशा कोड्यात टाकणाऱ्या बोलण्याने अन्सारी काहीसे वैतागले आणि विचारू लागले, ओ म्हातारे बाबा, उगीच काहीही बोलू नका. तुम्हाला इथं बसून काय माहिती तिकडे काय घडलंय ते, आणि एवढी काळजी करण्यासारखं काय आहे काय त्या गुहेत? एखादा नरभक्षक वाघ तर नाही ना? वाघ बरा साहेब, आओ ही लय वंगाळ बिलामत हाय, ती जर मोकळी सुटली असल तर काय खरं नाही बघा, तो म्हातारा म्हणाला. तसे वैतागलेले अन्सारी काहीसा आवाज चढवून ओरडले, आहो कोण ती? हे असं कोड्यात बोलायचं बंद करा बघू, आणि काय आहे ते मला सविस्तर सांगा. त्यावर गळा खाकरत काहीशा भेदरलेल्या स्वरात तो म्हातारा बोलू लागला, साहेब, चार पाच पिढ्यांमागची गाथा हाय या दराक्षीची. ही बिलामत आमच्या पाड्यातलीच, या पाड्यातच राहत होती. दिसाया जितकी भारी तितकीच बेरकी. ती काळी जादू शिकली होती आणि त्या जादूनच ती चांगली दिसत होती. त्याच्यासाठी ती रोज एका जनावराचं ताजं रगात प्यायची. आमच्या पाड्यात लगीन बिगीन करत नाही साहेब. जो जोडा एकमेकांना पसंत करील ते एक होऊन राहतात. पण दराक्षी जरी चांगली दिसत असली तरी तिला तसं इचारायची कुणाची छाती नव्हती आणि असं बी तिच्यासाठी पाड्यावरलं गडी कुचकामी होतं.
तिला काहीतरी वेगळंच पाहिजे होतं. तिनं घरात एक बुजगावणं बनवून ठेवलं होतं आणि ती त्याच्या संगच निजायची. आणि तिला दीस गेलं साहेब. त्या बेरकी बाईनं काळी जादू करून बुजगावण्यात कुणाला तरी बोलावलं होतं. तिचे हे धंदे बघून सारा पाडा चिडला होता, पण तिला विचारणार कोण? आणि हळूहळू पाड्याला ती नगोशी झाली. काय बी करून तिला हिथून कसं हकलता येईल नाहीतर मारता येईल ते लोक बघत होती. मग एक म्हातारा पाडेकरी गुपचूप दुसऱ्या एका पाड्यात गेला आणि तिथल्या एका काळी जादू शिकलेल्या देवऋष्याला भेटला. त्यानं सांगितलं की त्या बायच्या पोटात सैतानाची अवलाद हाय, पण तिच्याकडं किती बी काळी जादू असली तरी ती वापराया अंगची लय ताकद लागती. पोटोशी बाय असं करू शकत नाही, नाहीतर तिच्या पोटातलं लेकरू मरल. म्हणजे तिला मारायचं असन तर हीच येळ हाय. पाड्यावर आल्यावर त्या म्हाताऱ्यानं साऱ्या गडी माणसाची बैठक घेतली, पण त्या दराक्षीला माराया कुणी बी तयार होईना. शेवटी तिला जित्तच हातपाय बांधून कपारीच्या त्या घळीत नेऊन ठेवायचं असं ठरलं. तिथं बिना अनपाण्याची चार आठ दिवसात ती मरल असं समद्यासनी वाटलं होतं, पण त्या घळीकडनं समद्यासनी बघती, कुणाला सोडणार नाही असं आवाज येत होतं साहेब. चार महिनं तसा आवाज येत होता. सारा पाडा जीव मुठीत धरून जगत होता. मग कुठं ते आवाज बंद झाले. मग त्या देवऋषाला बोलवून पाड्यातली गडी माणसं त्या घळीत गेली. तिथं दराक्षीची सडलेली काया होती. त्यांनी ती तिथंच गाडली आणि वर दगडी रचून ठेवली. आणि त्या देवऋषानं सांगितलं, ही घळी आजपासनं बंद करा. ह्या दराक्षीनं मरताना बी आपली ताकद दाखवल्या. जर तिला गाडलेल्या जागी माणसाच्या रक्ताचा एक टिपूस जरी सांडला तरी ती दराक्षी काळ्याच्या पडद्यामागनं परत येईल. मी माझ्या काळ्या शक्तीनं तिला ह्या डोंगरातच थोपवून ठेवतो. म्हणजे जरी ती जागी झाली तरी ह्या डोंगरातनं खाली यायची न्हाय. तवापासनं ती घळी बंद हाय साहेब. ती अवदसा जर खरोखर उठली असन तर कुणाचं काय खरं नाय साहेब. पण शांतपणे ही कथा ऐकणाऱ्या अन्सारींना या कथेत कसलंही तथ्य वाटलं नाही. हे आदिवासी अशाच भाकड कथा उराशी बाळगून आयुष्य काढतात, ही पण तशा कथांपैकीच एक असावी असा विचार करत अन्सारी उद्गारले, हे बघा, मला काहीही करून त्या गुहेपर्यंत जायचंय. आमची लोकं अडकली आहेत तिथे, तुम्हाला यावंच लागेल. साहेब, आत्ता दिस ढळलाय, जंगल लय बेकार हाय, जनावर बी हायत मोक्कार. काय बी करा आणि उद्या येरव्हाळी या, मग आपण जाऊ, तो म्हातारा म्हणाला. अन्सारी यांना यात तथ्य वाटलं. सकाळी सहा वाजताच आम्ही येऊ असं सांगून पोलीस माघारी फिरले.
दुसऱ्या दिवशी पहाटे अन्सारी आणि टीम पाड्यावर हजर झाली. कालच्या रात्री वायरलेसवर इन्स्पेक्टर कदम आणि टीमचा काहीतरी मेसेज येईल ही आशा फोल ठरल्याने अन्सारी आज जरा जास्तच चिंतित दिसत होते. आधीच ठरल्याप्रमाणे त्या आदिवासी म्हाताऱ्याने अन्सारी आणि टीमला त्या भव्य डोंगराच्या पायथ्याला नेऊन सोडलं आणि तो म्हातारा पळतच पाड्याकडे जाऊ लागला. आता अन्सारी आणि टीम तो डोंगर चढत त्या गुहेकडे सरकू लागले आणि अचानक त्या गुहेतून कोणीतरी धडपडत बाहेर आलं आणि गुहेच्या तोंडाशी येऊन एका दगडावर येऊन बसलं. हळूहळू गुहेजवळ जाताना अन्सारी यांना कळालं की तो व्यक्ती पोलीस युनिफॉर्ममध्ये आहे, पण जखमा आणि रक्ताच्या डागाने तो बरबटला होता. त्या व्यक्तीचे डोळे हातरुमाल किंवा कापडाने बांधलेले होते. अंतर अजून कमी होताच अन्सारींनी ओळखलं, ते इन्स्पेक्टर कदम होते. त्यांना पाहून अन्सारी यांना हुरूप आला आणि ते मोठ्याने ओरडले, अरे ते बघा, कदम साहेब ठीक आहेत, चला लवकर. गुहेकडे पाहून अन्सारी पुन्हा ओरडले, कदम साहेब, आम्ही आलोय मदत घेऊन. या आवाजासरशी कदम यांनी कान टवकारले. त्यांच्या घशातली गुरगुर किंचित वाढली. अन्सारी आणि बाकीची लोक कदम यांच्या जवळ पोचली. तसे अन्सारी विचारू लागले, नेमकं काय झालं साहेब? आणि आपली बाकीची टीम कुठे? आणि ते दरोडेखोर, त्यांचं काय झालं? त्यावर कदम यांनी अवाक्षर सुद्धा न उच्चारता गुहेकडे बोट दाखवलं. अन्सारी यांनी पटकन सोबतच्या हवालदारांना गुहेत जाऊन आपल्या साथीदारांना शोधून बाहेर काढण्याच्या सूचना दिल्या आणि ते स्वतः कदम यांच्या समोर बसून पुन्हा विचारू लागले, साहेब, डोळ्यांना काय लागलं? डोळ्या बाजूला लागलंय का डोळ्यालाच इजा झाली आहे? जरा बघू. असे म्हणत अन्सारी कदम यांच्या डोळ्यावर बांधलेला हातरुमाल काढू लागले. तसे कदम गुरगुरू लागले आणि इतक्यात गुहेतून एका मागोमाग एक किंकाळ्यांचे सत्र सुरू झाले. तसे अन्सारी यांनी हिमतीने पुढे होत कदम यांच्या डोळ्यांवरील ती पट्टी ओढली. तसे पांढरे फट्ट डोळ्यांचे कदम गुरगुरत हसू लागले आणि विजेच्या वेगाने त्यांनी अन्सारी यांच्यावर झडप घातली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या अजस्त्र गुहेचं तोंड गर्दीनं भरून गेलं होतं. सात दरोडेखोर आणि नऊ पोलीस सारे त्या गुहेच्या तोंडाशी यंत्रवत उभे होते आणि एक धुरकट काळी आकृती त्यांच्यामधून घोंगावत होती. आता त्या साऱ्यांचा रोख मानवी वस्तीकडे होता. दराक्षीला त्या देवऋषाचा सुरक्षा घेरा तोडण्यासाठी सोळा बळी हवे होते आणि आता तिने ते मिळवल्याने ती मुक्तपणे फिरू शकत होती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.